आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे कुरकुरीत अशा अळूच्या वड्या. आपल्याकडे सणावाराला अळूच्या वड्या ह्या बनवल्या जातात. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अळूची पानं मिळतात आणि म्हणून नैवेद्यामध्ये सुद्धा आपण अळूच्या वड्या बनवतोच. पण अळूच्या वड्या बनवताना त्या फसतात किंवा तेलामध्ये वडी टाकली की सुटते. तुमचेसुद्धा अळूच्या वड्या जर चांगल्या बनत नसतील, तेलामध्ये सुटत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि त्याचबरोबर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. अळूच्या वड्या करण्यासाठी इथं मी 8 ते 10 असे अळूची पानं घेतलेली आहेत. पानं विकत घेत असताना खूप जास्त मोठी न घेता अशा प्रकारे मीडियम साईजच्या घ्यायची. आणि पानं विकत घेताना देठं अशी चॉकलेटी असतील तसेच पानं विकत घ्या. खूप जास्त हिरवं देठ असेल तर ती पानं खूप जास्त खवखवतात किंवा घशामध्ये खूप ते खाजतात. सगळ्यात पहिलं आपण हे पानांची देठं असतात ती सेपरेट करून घ्यायची. तुम्ही ते बघू शकता व्हिडिओमध्ये. त्याचप्रमाणे हे देठ आपण वेगळं करून घ्यायचं आहे. एकदम हलक्या हाताने हे देठ असं काढून घ्या आणि एकसारखं चांगलं हे पान आपण करून घ्यायचं. अगदी ह्याच पद्धतीने बाकी सगळी पानं आपण स्वच्छ करून घ्यायची आहेत. तर इथं मी अशा सगळ्या पानांची देठं काढून घेतलेली आहेत. आता हे पानं आपण स्वच्छ धुवून घ्यायची. तर पानं धुण्यासाठी सगळ्यात पहिलं परातीमध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेतलं आणि या मिठाच्या पाण्यामध्ये आपण हे पानं 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायची आहेत आणि त्यानंतरच आपण ह्याच्या वड्या करायला घ्यायच्या. मिठामध्ये ह्या पद्धतीने पानं बुडवून ठेवली तर एक तर ते छान स्वच्छ होतात आणि घशामध्ये ते खवखवतसुद्धा नाहीत. 20 मिनिटं झाल्याच्या नंतर ही पानं आपण ह्या मिठाच्या पाण्यातनं काढून घ्यायची आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने हे पानं धुवून घ्यायची आणि पूर्णपणे ह्यामधलं पाणी आपण चांगलं निथळून घ्यायचं आहे. वडीमध्ये टाकण्यासाठी आपण एक वाटण करतोय, तर त्यासाठी इथं मी अर्धा इंच अद्रक, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 2 इथं हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घ्यायची आहे गरजेनुसार आणि 3 ते 4 इथं मी असे ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. आणि ह्याची मिक्सरमधनं आपण थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची. वडी बनवण्यासाठी इथं मी 150 ग्रॅम किंवा साधारण 1 कप असं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा, अर्धा चमचा इथं मी हळद वापरलेली आहे. आणि आता यामध्ये आपण टाकूयात तीळ. तर इथं मी अनपॉलिश किंवा गावरान तीळ घेतलेले आहे 2 चमचे. आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे हिरवं, ते वाटण ह्यामध्ये टाकून घ्यायचं. तसंच ह्यामध्ये आता आपण टाकूयात 1 चमचा चिंच गुळाची चटणी. तुम्ही हवं तर फक्त चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून ह्याचं घट्टसर असं मिश्रण बनवून घ्यायचं. खूप जास्त पातळ मिश्रण करायचं नाहीये.
भजी बनवण्यासाठी बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असे मिश्रण आपण बनवून घ्यायचं. तुम्ही हवं तर ह्यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. ते मिश्रण भिजवण्यासाठी मला 0.75 कप असं पाणी लागलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये 2 चमचे कच्चं तेल मी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा खूप चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. तर इथं असं हे मिश्रण आपलं तयार झालेले आहे. तुम्ही हे आळूवडीचं मिश्रण आदल्या रात्रीसुद्धा फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. त्यानंतर इथं पानंसुद्धा छान कोरडी झालेली आहेत. तर इथं असं मी एक आळूचं पान घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण हाताने छान असं हे मिश्रण चांगलं पसरून घ्यायचं. तर 1 ते 1.5 चमचा इथं मी हे मिश्रण घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे छान सगळीकडं पसरून घ्यायचं. आता ह्यावरती दुसरं एक पान ठेवून घ्यायचं, उलटसुलट अशी पानं ठेवायची आणि ह्यावरती सुद्धा आपण ते बेसन पिठाचं मिश्रण छान अगदी पसरून घ्यायचं आहे. आणि अगदी ह्याच पद्धतीने तुम्ही 3 किंवा 4 पानं लावून अशा प्रकारे मिश्रण पसरून घेऊ शकता. तर इथं आज मी 3 पानांचा वापर करते आहे. तुम्हाला जितक्या लेयर्स पाहिजेत ना अळूवडीला तितके तुम्ही ह्यामध्ये पानं लावून घेऊ शकता. अगदी ह्याच पद्धतीने उलटसुलट करत आपण पानं लावून घ्यायची आहेत. आता ह्यालासुद्धा मी परत एकदा छान ते मिश्रण पसरवून घेते. मिश्रण लावत असताना थोडंसं घट्टसर किंवा थोडंसं जाडसर असं मिश्रण लावून घ्यायचं. आणि तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी त्याच पद्धतीने गोलाकार अशी ही वडी आपण वळून घ्यायची आहे. आता पानांच्या दोन्हीही बाजूने अशा प्रकारे आपण दुमडून घ्यायचं आहे. असं केल्यामुळं आपला रोल हा सुटत नाही आणि यातलं मिश्रण बिलकुलही बाहेर येत नाही. आता वरच्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं ते पानं दाबून घ्यायची आणि घट्टसर असा ह्याचा आपण रोल तयार करून घ्यायचा. तुम्ही ते बघू शकता किती छान अगदी मस्त असा रोल तयार झालेला आहे. आणि अगदी याच पद्धतीने बाकी सगळे आपण रोल किंवा बाकी सगळ्या वड्या तयार करून घ्यायच्या. अशा पद्धतीने वडी तुम्ही वळून घ्या, बिलकुल तेलामध्ये सुटणार नाही, अगदी मस्त छान लेयर्स येतील वडीला. त्यानंतर वडी वाफवण्यासाठी तुम्ही चाळण किंवा अशा प्रकारचं प्लेटचा वापर करू शकता. आणि वडी प्लेटला चिटकू नये म्हणून थोडंसं अशा प्रकारे तेल पसरून घ्यायचं आणि बनवून घेतलेले आपण जे वडीचे रोल आहेत ते ह्यावरती ठेवून घ्यायचे आहेत. तर इथं मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ह्यावरती आपण ह्या वड्या 15 ते 20 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायच्या आहेत, वाफवून घ्यायच्या आहेत. वड्या स्टीम करत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. 15 मिनिटं झाल्याच्या नंतर गॅस इथं बंद करून घ्यायचा आणि आळूची वडी संपूर्ण थंड करून घ्यायची आहे. वडी गरम असताना थोडीशी ओलसर वाटू शकते, पण जशी ती थंड होत जाईल तशी ती छान घट्ट होते किंवा छान ती सेट होते. तर इथं अळूवडी पूर्ण छान थंड झाल्याच्या नंतर त्याला आपण कट करून घ्यायचं आहे, त्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर सुरीला मी सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे.
तर तुम्ही ते बघू शकता, बिलकुल हे मिश्रण सुरीला चिटकत नाही, अगदी व्यवस्थित छान याचे लेयरसुद्धा आलेले आहेत. आणि थोड्याशा मध्यम जाडीच्या आपण ह्या वड्या अशा कट करून घेऊ. या अळूच्या वड्या तुम्ही फ्रीझरमध्ये 15 ते 20 दिवस ठेवून जेव्हा लागेल तेव्हा तळून खाऊ शकता आणि फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवससुद्धा ठेवून खाऊ शकता. आणि अगदी याच पद्धतीने आपण बाकी सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशा लेयरसुद्धा आलेले आहेत. आता ह्या वड्या आपण फ्राय करायला घेऊयात. वड्या तळण्यासाठी इथं मी आधीच तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये आपण छान वड्या तळून घ्यायच्या. वड्या जर का तेलात सुटत असतील तर एक टिप लक्षात ठेवा की जर तुम्ही खूप बारीक गॅसवर वड्या तळून घेतल्या तर नक्कीच तेलामध्ये सुटतील, म्हणून तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर ते मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे गॅस आणि अशा पद्धतीने वड्या तळून घ्यायच्या. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने तळून नसतील खायच्या वड्या तर तुम्ही फक्त वरून त्याला मोहरीची फोडणी देऊन वरून थोडंसं ओलं खोबरं घालून सुद्धा खाऊ शकता. तशी सुद्धा खूप छान लागतात वड्या चवीला. तर आळूच्या वड्या मस्त कुरकुरीत सोनेरी रंगावरती अशा तळून घ्यायच्या. तर तुम्ही ते बघू शकता किती मस्त छान रंग आलेला आहे वड्यांना आणि एकही वडी तेलामध्ये इथे सुटलेली नाहीये. यामधलं संपूर्ण तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि एखाद्या चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवरती आपण ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. आणि अगदी ह्याच पद्धतीने बाकी सगळ्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं कुरकुरीत अशा आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता बिलकुलही खूप जास्त तेलकट न होता तेलामध्ये एकही वडी आपली सुटलेली नाही आणि छान त्या लेयर्ससुद्धा आलेले आहेत. आणि तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर शेअर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.